कोल्हापूर परिक्षेत्रातील बहुतांश नद्यांना पूर आला आहे. नागरिकांनी घाबरून जाऊ नये. पूरस्थिती नियंत्रणात आहे. प्रशासकीय यंत्रणासह पोलीस प्रशासनही तुमच्या सोबत आहे. अफवांवर विश्वास न ठेवता सहकार्य करा, अशा शब्दात विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी पूरग्रस्तांना आधार दिला. सांगलीतील आयर्विन पूल, मगरमच्छ कॉलनी, वसंतदादा स्मारक परिसरातील पूरस्थितीचा महानिरीक्षक फुलारी यांनी आढावा घेतला. मगरमच्छ कॉलनीतील नागरिकांशी त्यांनी संवाद साधत स्थितीची माहिती घेतली. यावेळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव, पोलीस निरीक्षक संजय मोरे, मुकुंद कुलकर्णी उपस्थित होते. एनडीआरएफच्या जवानांकडूनही फुलारी यांनी माहिती घेतली. त्यानंतर बोलताना सुनील फुलारी म्हणाले की कोल्हापूर परिक्षेत्रात पाऊस मोठ्या प्रमाणात झाला आहे. अनेक नद्यांना पूर आला आहे. एनडीआरएफ, लष्करासह जिल्हा प्रशासन, महापालिका आणि पोलीस यंत्रणा पूरग्रस्तांच्या सुरक्षिततेसाठी काम करीत आहे. नागरिकांनी यंत्रणांना सहकार्य करावे. सध्या पूरस्थिती नियंत्रणात असून पुराशी मुकाबला करण्यास पोलीस सक्षम आहेत. नागरिकांनी कोणत्याही अफवांना बळी पडू नये. तरुणांनी सेल्फीच्या नादात स्वतःचा जीव धोक्यात घालू नये. पोलिसांच्या निर्देशाचे पालन करावे. पूरग्रस्त नागरिकांनीही घरी परतण्याची घाई करू नये. पावसाचा अंदाज घ्यावा, असे आवाहनही त्यांनी केले.
संदर्भात.
नाही, बरोबर आहे. आता सांगलीमध्ये आपण मगरमच्छ कॉलनी इथे आहे आणि तिथले लोकांचं स्थलांतर केलेलं आहे आणि ते गेलेले आहेत. जनावरांनाही स्थलांतरित करण्यात आलं आहे. कोल्हापूरमध्ये याच्यापेक्षा जास्ती संख्येत स्थलांतरण केलेलं आहे आणि ते पुनर्वसन कॅम्पमध्ये आहेत. त्यामुळे ठीक आहे, हा भावनिक प्रश्न असतो, पण सुरक्षितता लक्षात घेण्यास हरकत नाही आणि लोकांनी सहकार्य केलेलं आहे एवढंच मी सांगू इच्छितो. फक्त परत जाण्याची घाई करू नये. थोडा पावसाचे दिवस आहेत, त्याचा अंदाज घेऊनच मग आपल्या ठिकाणी परत जावे.
सशस्त्र दल असेल, एन डी आर एफ असेल, याच बरोबरीनं सांगली जिल्हा पोलीस दलानं सुद्धा अत्यंत चांगलं काम या पुरामध्ये चार दिवसात केलेलं आहे. रातोरात लोकांना हलवण्याचं काम सुद्धा पोलीस दलानं सांगलीच्या ह्या सगळ्या यंत्रणांच्या मदतीने केलेलं आहे. पोलीस दलाबद्दल सांगलीच्या काय वाटतं आपल्याला सर?
नाही, आपण इतकं चांगलं कौतुक केलं आहे, नक्कीच धन्यवाद देतो मी आपल्याला पोलीस प्रशासनाकडून आणि अशीच कामगिरी सांगली पोलीस दल करेल अशी मला आशा आहे. कारण आजच मी सांगली पोलीस दलातील कर्मचारी अधिकाऱ्यांचे कौतुक केलं की या परिस्थितीत त्यांनी इतर कर्तव्याकडे लक्ष दिलेलं आहे आणि जबरी चोरीचे, दरोड्याचे गंभीर गुन्हे उघडकीस आणले आणि त्याच्यात आरोपी अटक केलेले आहेत. हे काम नक्कीच आमचं सांगली पोलीस दल आणि परिक्षेत्रातील सगळे जिल्हे कोल्हापूर, सातारा, पुणे आणि सोलापूर इथेही चालू राहतील एवढंच मी सांगू शकतो.
एक या अनुषंगाने एकच विषय आहे की.
सध्या मान्सूनचा हा पीक सीझन चालू आहे आणि मोठ्या प्रमाणात पाऊस सगळ्याच जिल्ह्यांमध्ये पडत आहे. हवामान खात्याकडून जे अंदाज व्यक्त होतात त्यानुसार बहुतेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडलेला आहे, परंतु प्रशासन आणि जनता यांच्या सहकार्यातून बहुतेक ठिकाणी आपण सुरक्षितता ठेवण्यात यशस्वी झालेलो आहोत. त्यामध्ये जिल्हा प्रशासन, जिल्हा पोलीस, स्थानिक स्वराज्य संस्था सगळ्यांचं आणि नागरिक स्वयंसेवी संस्था आहेत, N D R F, S D R F आहे आणि सशस्त्र दले यांचासुद्धा सहभाग आहे.
कोल्हापूर, सांगली, सातारा या भागात धरणं मोठ्या प्रमाणात आणि त्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि सोबतच मध्ये मध्ये पाऊससुद्धा पडत आहे. त्याच्यामुळे परिस्थिती आहे. काही नद्यांना पूर, कृष्णा, कोयना, वारणा, पंचगंगा यांना पूरसुद्धा आहे. धरणातून पाणी सोडलं जात आहे. परंतु आपली तयारी आणि नागरिकांनी विलिंगली केलेलं सहकार्य, काही ठिकाणी आपल्याला पुनर्वसन करावं लागलं, मदत केंद्रांमध्ये नागरिकांना हलवावं लागलं, गुरांसाठी छारा चारा छावण्या उघडण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे एकंदरीत परिस्थिती नियंत्रणात आहे. हे मान्सून सीझन अजून सुरू आहे, अजून येणारे दोन महिनेसुद्धा पावसाळ्याचे शिल्लक आहेत. नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावं, कोणत्याही अफवांना बळी पडू नये. पाऊस आणि पूर याचा जो अंदाज शासनाकडून व्यक्त होतो तोच अधिकृत मानण्यात यावा. कोणतंही पॅनिक होण्याचं वातावरण सध्या नाही आहे आणि कोल्हापूर आणि सांगलीमध्ये पाऊस उघडतो आणि पाण्याची लेवल कमी होतं असं दिसून येतं, परंतु ती जी धोक्याची पातळी आहे ती लगेच कधी कधी विसर्ग वाढला, पाऊस वाढला तर येऊ शकते. त्यामुळे त्या दृष्टीने सतर्क राहावे आणि विशेषतः पर्यटक आणि युवा वर्ग आहे त्यांनी आपल्या सेल्फीच्या नादात जीव धोक्यात घालण्यासाठी कोणतेही साहसी कृत्य करू नये. कायदेशीर उपाययोजना केलेल्या आहेत, निर्बंधात्मक आदेश जारी केलेले आहेत स्थानिक प्रशासनाने, त्याचं पालन करावं आणि एकंदरीत सगळ्या संस्थांना सहकार्य करावं. इथे एन डी आर एफ आहे, एस डी आर एफसुद्धा आहे, सशस्त्र दलांची तुकडीसुद्धा आहे, तर त्यांचे निर्देश पालन करावे, म्हणजे आपल्याला सगळ्यांची जानमाल सुरक्षित ठेवता येईल, एवढीच माझी विनंती आहे सगळ्यांना.
शक्यता आहे, त्या दृष्टीने काय उपाययोजना असतील?
त्यासाठी एस पी साहेबांनी उपाय केलेले आहे आणि ती लक्ष ठेवण्याची, विजिलन्स ठेवण्याची व्यवस्था जिथे जिथे लोक घर सोडून दुसरीकडे ठेवण्यात आलेले आहेत त्या सगळ्या एरियात वॉच आणि पेट्रोलिंग ठेवलेली आहे.
तर ते.